सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विम्याबद्दल आज आनंदाची बातमी आहे. तर या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज पीक विमा जमा होणार आहेत. तर अखेर सरसकट पीक विमा या जिल्ह्यात आता मिळणार आहेत. तर त्या जिल्ह्यांची यादी आलेली आहेत व कोणत्या शेतकऱ्यांच्या व कोणत्या बँक खात्यामध्ये तुमची जी काही पीक विम्याची रक्कम आहे त्या जमा होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये पीक विमा भरला होता खरीप 2023, तर त्यामध्ये खरीप आणि रब्बी पीक विम्याचा यामध्ये समावेश आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तुम्ही जे तक्रार नोंदवली होती तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आज या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहेत. तर त्यामध्ये जे काही बरेच जिल्ह्यामधून वगळण्यात आलेले आहेत. त्यानंतर जे काही या जिल्ह्यातच आता त्यामध्ये तूर, सोयाबीन, गहू, ज्वारी, हरभरा, त्याचप्रमाणे जे काही यामध्ये उडीद, मूग, सोयाबीन, तूर, कापूस, त्यानंतर जे काही रब्बीमध्ये आहे तर त्यामध्ये ज्वारी, गहू, हरभरा, तर असे जे काही पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर, बीड, जालना, परभणी, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, त्यानंतर नाशिक, धुळे, नांदेड, नागपूर, कोल्हापूर. त्यानंतर इथं बरेच जिल्ह्यामध्ये अधिकही त्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला नव्हता. तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर जर तुम्ही खरीप पीक विमा 2024चा भरलेला असेल तर ही तीन गोष्टी तुम्ही जर केल्या तरच तुम्हाला इथं पीक विमा इथं मिळणार आहे. तर जे काही इथं अटी आलेल्या आहेत तर नवीन नियमानुसार तुमच्या बँक पासबुक, आधार कार्ड आणि सातबारा यावरील तुमच्या नावामध्ये बदल नसावा. जर तुमच्या सातबाऱ्यावर नाव बरोबर असेल किंवा तुमच्या आधार कार्डवर नाव चुकीचं असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुमचे जे काही चुकीचे नावे आहेत ती इथं सातबाऱ्यावर असो, बँक पासबुकवर असो किंवा आधारवर, तर तुमचे समान नाव म्हणजे सारखे नाव असणे आवश्यक आहे तिन्ही डॉक्युमेंट्सवर. तर त्यामध्ये बँक पासबुक, आधार कार्ड आणि सातबारा तर अशा यांचा समावेश आहे. त्यानंतर आता सर्वांना ई पीक पाहणी करणे मॅन्डेटरी झालेले आहे. तर याचं 3.0.1 जे काही लेटेस्ट नवीन व्हर्जन आलेलं आहे तर ई पीक पाहणीचं जर तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन वर्क करत नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं जे काही ॲप्स आहे ते अपडेट करून घ्या. तरीसुद्धा काही अडचण जात असेल तर ई पीक पाहणी कशाप्रकारे करायची आहे, तक्रार कशाप्रकारे नोंदवायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा.
त्यानंतर जे काही तुमच्या पिकाचे नुकसान झालेलं आहे, तर खरीपमध्ये जे काही सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी, उडीद, मूग तर असे जे काही पिकांचा यामध्ये समावेश आहे. जर तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन क्रॉप इन्शुरन्स ही जी ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करून तुम्हाला ऑनलाईन तक्रार नोंदवायची आहे. तर ती तक्रार कशाप्रकारे नोंदवायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगण्यात आलेली आहे की तुम्हाला कशाप्रकारे तक्रार नोंदवायची आहे. तरीसुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही, हो पीक विमा जर जमा झालेला नसेल तर त्याचा स्टेटस कशाप्रकारे चेक करायचं की तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही, तुमचं स्टेटस पेंडिंग आहे की अप्रूव्हल आहे, तर त्यावरती जी काही लिंक आहे तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तुम्ही क्रॉप इन्शुरन्सच्या ऑफिशियल पेजवरती जाऊनसुद्धा चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विमा इथं जमा होणार आहेत, जमा होणार की नाही, तुमचं स्टेटस रिजेक्ट झालं की अप्रूव्हल आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. पीक विमा संदर्भात अधिक काही अडचणी असतील, जर तुम्ही पीक विमा फॉर्म भरलेला नसेल तर लास्ट तारीख जी आहे 15 आहे, तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्या. तर घरबसल्यासुद्धा पीक विम्याचा फॉर्म भरू शकता. अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपला OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब.